न्यू किंग सोशल फाउंडेशन व सहायता सोशल फाउंडेशन यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सार्वजनिक गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे. भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारे राजस्थानमधील श्री खाटूश्याम महाराज यांचा भव्य अशा मंदिराचा देखावा उत्तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच लिओ किंग सोशल फाउंडेशन व सहायता सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मनोज तांबे आणि भारतीय जनता पक्षाच्या सातपूरच्या महिला अध्यक्षा सौ जान्हवी तांबे यांच्या पुढाकाराने हा देखावा सातपूरकरांसाठी आणि नाशिककरांसाठी सादर करण्यात येत आहे. सध्या सातपूर आणि नाशिक शहरातील अनेक भाविक राजस्थानमध्ये श्री खाटू श्याम महाराज यांचे दर्शन घेण्यासाठी जात आहेत. मात्र काही भक्तांना इच्छा असून सुद्धा खाटू श्याम महाराजांचे दर्शनासाठी जाता येत नसल्यामुळे खास मनोज तांबे आणि जान्हवी तांबे यांच्याकडून यावर्षी गणेश उत्सव सोहळ्यामध्ये खास खाटू श्याम महाराजांच्या मंदिराची भव्य अशी प्रतिकृती उभारण्यात येत आहे. त्याचप्रमाणे सावरिया सेठ व सालासर बालाजी मंदिराचा देखावा सुद्धा साकारण्यात येणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या ठिकाणाहून आणलेले श्यामकुंडातील जल व प्रसाद देखील भक्तांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. दरम्यान नाशिककरांसाठी आणि सातपूरकरांसाठी मनोज तांबे यांनी उत्तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच खाटूश्याम महाराज मंदिराची प्रतिकृती याचा देखावा सादर करणार असून भाविकांनी मोठ्या संख्येने श्री खाटूश्याम महाराजांचे दर्शन घेण्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन सावंत सोशल फाउंडेशन व सहायता सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मनोज तांबे यांच्याकडून जनहित में ब्रेकिंग न्यूजसोबत बोलताना करण्यात आले आहे. या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे.
नमस्कार, मी CA Manoj Tambe. यंदाच्या सार्वजनिक गणेशोत्सव 2025च्या निमित्ताने लिओ किंग सोशल फाउंडेशन व सहायता सोशल फाउंडेशनच्या वतीने आम्ही राजस्थानमधील सुप्रसिद्ध खाटूश्यामचे मंदिर याचा भव्य दिव्य देखावा येथे सादर करत आहे. खाटूश्याम हे एक प्रसिद्ध मंदिर आहे, जिथे बऱ्याच भाविकांची श्रद्धा आहे आणि तिथे त्यांना जाणं शक्य होत नाही. सातपूरमधला कामगार वर्ग यांना तिथपर्यंत पोहोचण्यासाठी अतिशय खर्च येतो किंवा वेळ जातो. त्या दोन्ही गोष्टी शक्य नसल्यामुळे त्यांना तिथे जाता येत नाही. याचंच औचित्य साधून आम्ही या गणेशोत्सवामध्ये खास खाटूश्यामवरून आणलेलं जल व मूर्ती याची स्थापना इथे करून भाविकांना खाटूश्यामचं दर्शन सातपूर जाधव संकुल येथे आयोजित करून देत आहे. मी सर्व भाविकांना विनंती करेल की आपण दर्शनासाठी येथे यावे. जसे खाटूश्यामला आपण आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी अर्जी करतात, या सर्व अर्जी तुम्ही इथे दर्शनाला येऊन करू शकता. ते गणपती विसर्जनानंतर या सर्व अर्जी खाटूश्यामच्या दरबारात आम्ही पोहोचवण्याची पूर्ण व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे आपण सर्वांनी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
ही जी मूर्ती तुम्ही जी खाटूश्याम महाराजांची आणली, ती नेमकी आणली तरी कुठून आहे?
ती खाटूश्यामवरूनच आणलेली आहे आम्ही. खाटूश्याम हे राजस्थानमधील सीकरमधील रिंगस गावातलं एक मंदिर आहे, तिथून आणलेले आहे. आणि आजचा ट्रेंडिंगमध्ये खाटूश्याम आहे. आजचे नाशिक जिल्ह्यातले, महाराष्ट्रातले व संपूर्ण भारतातून बरेच सारे लोक तिथे जातात दर्शनासाठी.